शेतकऱ्यांना वीज बिल माफ केल्यानंतर थकबाकी ज्यांची आहे ती थकबाकी सह हे माफ होणार आहे का आजपर्यंत जेवढी काही थकबाकी आहे तेवढी सगळी थकबाकी तुम्ही माफ करणार आहात का आणि वीज बिल माफ करा म्हटल्यानंतर मला आठवत आहेत जुन्या गोष्टींची जुन्या एका गोष्टीची आठवण झाली माझ्यासोबत आज नानापणे जितेंद्र आहेत त्यावेळेला तुमचं सरकार होतं आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी संभाजीनगरला जाहीर मागणी के केली होती किंवा आपण असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करू तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे होते ते तत्कालीन होते आणि त्यांनी तत्काळ ती मागणी मान्य करून निवडणुकीच्या आधी शून्य रकमेची बिलं ही शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केली त्याच्यानंतर निवडणुका झाल्या पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार आलं विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि निवडणूक झाल्यानंतर महिनाभरानंतर दामदुपटीने वीज भरणा करा नाहीतर तुमचं कनेक्शन कापून टाकू ही दर्डावणी सुरू झाली मला असं वाटतं तशीच ही थोडीशी गोष्ट दिसते